नमस्कार, माझे नाव संकाय अंजली. मी आम्ही आठवी वर्गात शिकतो. आम्ही संतुलित व असंतुलित बल हा प्रयोग तुमच्यासमोर सादर करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव बेटे तन्वी संतोष.
नमस्कार, माझे नाव अनुष्का लक्ष्मण भेटे.
नमस्कार, माझे नाव मिरकले रिद्धी किशोर.
नमस्कार, माझे नाव अनुष्का बालाजी गुडले.
चला तर मग प्रयोग करून पाहू. साहित्य: दोरी.
हा आहे अ गट व आ हा आहे ब गट.
अ व ब या दोन्ही गटांनी सारखे बल लावल्यास रस्सी स्थिर राहील, याला संतुलित बल म्हणतात.
अ अ गटाकडे किंवा ब गटाकडे दोरी एकाच दिशेला जास्त बल प्रयुक्त झाल्यावर दोरी एका दिशेला खेचली जाईल, यालाच असंतुलित बल असे म्हणतात.
यावरून असा निष्कर्ष निघतो की दोन्ही बाजूने जर समान बल लावले असता तर दोरी स्थिर राहील व एका बाजूने जास्त व दुसऱ्या बाजूने कमी बल लावले असता ज्या बाजूने जास्त बल लावले आहे त्या बाजूने दोरी खेचली जाईल.
धन्यवाद.